नमस्कार बंधू भगिनींनो, आवश्यकतेपेक्षा चरबीचे प्रमाण वाढून शरीर बेढप दिसणे यालाच लठ्ठपणा असे आपण म्हणतो. चुकीचा आहार, विहार, चुकीच्या सवयी अशा विविध कारणामुळे शरीराचा लठ्ठपणा वाढतो. उच्च रक्तदाब, लकवा, मधुमेह, दमा, संधिवात, गुडघेदुखी, किडनी विकार असे विविध विकार या लठ्ठपणामुळे शरीरामध्ये जन्म घेतात. आपले वजन किती असावे, लठ्ठपणा होऊ नये यासाठी कोणती काळजी घ्यावी आणि जरी लठ्ठपणा निर्माण झाल्यास तो कमी कसा करायचा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथम पाहूया आपले वजन किती असावे. साधारणपणे निरोगी अवस्थेमध्ये पुरुषाचे पस्तीस वयापर्यंत वजन हे साठ किलो असते, तर स्त्रीचे पन्नास ते पंचावन्न किलो असते. पस्तीस वयानंतर जर आपण योग्य आहार विहार नाही ठेवला तर हे वजन वाढायला लागते. परंतु आपले वजन किती असावे याचे एक साधे आणि सोपे सूत्र आहे. पुरुषाची उंची ही इंचामध्ये मोजावी आणि त्यामधून चार वजा करावे. आलेले उत्तर हे आपले योग्य वजन समजावे. त्याचप्रमाणे स्त्रियांची उंची ही इंचात मोजावी आणि त्यामधून सहा वजा करावे आणि आलेले उत्तर हे स्त्रीचे योग्य वजन समजावे. आता आपण पाहणार आहोत हा लठ्ठपणा जो वाढतो त्याची कारणे कोणती आहेत. गोड, थंड, तेलकट, तुपकट, जड अशा पदार्थांचे सेवन करणे, अति प्रमाणात खाणे, सतत बैठे काम करणे, त्याचप्रमाणे दिवसा झोपणे, रात्री जागरण करणे, व्यायाम न करणे, सतत गादीवर लोळणे, अंतस्रावी ग्रंथीमध्ये विकृती निर्माण होणे, गर्भनिरोधक गोळ्यांचा अतिरेकी वापर करणे अशा विविध कारणामुळे शरीराचा लठ्ठपणा वाढतो. आता आपण पाहणार आहोत या लठ्ठपणावरील साधे आणि सोपे उपचार.
एक ग्लास पाणी घ्या. त्या एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मेथी दाणे व एक चमचा ओवा टाका आणि हे मिश्रण मंद आचेवर ठेवा. ज्यावेळेस अर्धे राहील म्हणजेच अर्धा ग्लास शिल्लक राहील त्यावेळेस हे पाणी गाळून घ्या आणि कोमट असतानाच हे पाणी अनुशापोटी घ्या. असे काही दिवस केल्यास आपली या लठ्ठपणामधून मुक्तता होऊ शकते. एक ग्लास कोमट पाणी घ्या. या एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा लिंबू रस व एक चमचा मध मिसळा. हे मिश्रण चांगले ढवळून एकजीव करा आणि दररोज अनुशापोटी हे मिश्रण प्या. असे काही दिवस केल्यास आपण या लठ्ठपणामधून मुक्त होऊ शकतो. नियमितपणे पपईचे सेवन करा. त्याचप्रमाणे आहारामध्ये दह्याचे प्रमाण ठेवा किंवा आहारामध्ये ताकाचे प्रमाण वाढवा. असे काही दिवस केल्यास आपले वजन आटोक्यात येते. महत्त्वाच्या टिप्स.
सकाळी नियमितपणे मोकळ्या हवेत फिरायला जावे. चालताना थोडे जलद चालावे. घाम आल्यास उत्तम. नियमितपणे योगासने करावीत. सर्वांगासन, भुजंगासन, पश्चिमोत्तानासन, मत्स्यासन व पवनमुक्तासन यांचा सराव करावा. सोबत बारा सूर्यनमस्कार घालावेत. दिवसभरात भरपूर पाणी प्यावे. किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्यावे. थंड पाण्याऐवजी कोमट पाणी पिल्यास उत्तम. भाजीमध्ये आले व लसूण यांचा भरपूर प्रमाणात वापर करावा. सॅलड, ज्यूस, कांदा, टोमॅटो, मुळा, गाजर, काकडी व पानकोबी असे पदार्थ आहारामध्ये ठेवावेत. रात्री जागरण, दिवसात झोप व सतत बैठे काम टाळावे.
अशा प्रकारे विविध उपचार केल्यास आपण या लठ्ठपणा या विकारामधून मुक्त होऊ शकतो. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आमचे पुढील येणारे व्हिडिओज आपणास पाहता येतील. धन्यवाद.